राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्यावर शेतकऱ्यांसाठी पीक विमा कर्जमाफी पी, नुकसान भरपाई नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे फक्त डुलाशेटपर्यंत पहा चला अतृष्टीच्या अनुदानाला केवायसी फार्मर आयडीचा खुडा शेतकरी अनुदानापासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून अनुदानाच्या लाभाकरिता राज्यातील शेतकऱ्यांना ई केवायसी करण्यासह फार्मर आय डी काढण्याचे आव्हान आमच्यावर कमेंट टीका करण्यापेक्षा आंदोलनामध्ये सहभागी व्हा बच्चूकुडू यांच्या ठिकाणी आता विरोधकांना प्रत्युत्तर बघायला मिळत आहे सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांची तीस जूनपर्यंत कर्जमाफी you <laughs> सहा हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना साडेचार कोटी रुपयांच्या अनुदान वितरित सिन्नरीत या ठिकाणी शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे सध्या जर विचार केला तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे अनेक दिवसांपासून या ठिकाणी आता प्रतिक्षामध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे त्याचबरोबर अजून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप होणार आहेत सविस्तर तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणारच आहोत त्यासाठी फक्त हुडूला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कमेंट आमच्या माध्यमातून नक्की कळवा शेतकऱ्यांच्या खात्यातील मदत कर्ज खात्यामध्ये या ठिकाणी वळू नका असा या ठिकाणी आता इशारा देण्यामध्ये आलेला आहे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून हा इशारा देण्यामध्ये आला आहे राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना दिली जाणारी आर्थिक मदत काही बँका कर्ज खात्यावरती वळत असल्याचे प्रकार या ठिकाणी समोर आले असून असे आढळल्यास आता संबंधित बँकेवरती कारवाई करण्यामध्ये येणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा देखील इशारा जिल्ह्यातील बेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळाली दहा कोटी रुपयांची मदत सप्टेंबर महिन्यामध्ये अतृष्टीचा बसला होता फटका शासनाकडून दहा कोटी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आला असून आता धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे थेट खात्यावरती रक्कम जमा एक जुलैपासून शेतकऱ्यांचा पुन्हा यल्लागार कर्जमाफी होत नाही तोपर्यंत भाजपासह मित्रपक्षाला मतदान करू नका बच्चूकुड यांचे आव्हान बघायला मिळत आहे सध्या जर विचार केला तर तीस जूनपर्यंत कर्जमाफी होणार असल्याची माहिती हंगामाच्या अंतिम टप्प्यामध्ये उन्हाळ कांद्याला दराचा टेकू दिवाळीनंतर आवक कमी झाल्यामुळे कांद्याच्या दरमध्ये सुधारणा बघायला मिळत आहे बळीराजाला सुखी ठेवण्यासाठी विठ्ठलाकडे प्रार्थना एकनाथ शिंदे यांच्याकडून विठ्ठल रुखुमाईची महापूजा बघायला मिळत आहे सध्या जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांना सुखी ठेवू अशी एकनाथ शिंदेंची प्रार्थना शेतकऱ्यांना भीक नको त्यांचा हक्क हवा प्रकाश आंबेडकर यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती टीका बघायला मिळत आहे सध्या जर विचार केला तर कर्जमाफी हा शेतकऱ्यांचा हक्क आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्वाची बातमी असून पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार पुढे बघूया जिल्ह्यातील एकसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार चारशे बहात्तर कोटींची कर्जमाफी सततच्या घोषणांनी थकबाकीमध्ये भाड वसुलीसाठी विकास संस्थांसह बँकांची होणार दमछाक कोल्हापूर जिल्ह्याची अपडेट जाजारे पावसा बुडू नको पैसा पावसाला मोठा शेतकऱ्यांचा झाला तोटा सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी राज्यातील पाच जिल्ह्यांमध्ये देवादिळ पावसाचा अंदाज पुढील पाच दिवस काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळत आहे एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी असून तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाची बातमी समोर आली आहे नुकसानीचे सातशे सत्त्याण्णव कोटी रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा झाले असून पश्चिम विदर्भातील दोन लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळाला आहे एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी आदेश देण्यामध्ये आले होते आणि त्यानुसार अखेरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे सध्या जर या ठिकाणी विचार केला तर पश्चिम विदर्भातील अमरावती अकोला बुलढाणा आणि यवतमाळ त्याचबरोबर या ठिकाणी वाशिमदिकल जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाले असून आतापर्यंत या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सातशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी जमा झाला असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे त्याचबरोबर अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर यादी आपण बघणारच आहोत त्यासाठी फक्त शेवटपर्यंत पाहत चला उमरेड तालुक्यामध्ये नऊ हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपायचे आठ कोटी रुपये आले शेतकऱ्यांना दिलासा अजून कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर तालुक्यांची यादी बघणार आहोत फक्त हुडूला शेवटपर्यंत पाहत चला सध्या जर विचार केला तर उमरेड तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा शेतकऱ्यांनो के वाय सी करा चारशे चौतीस कोटींची मदत अडकली अतृष्टीमुळे नुकसान याद्या अपलोड झालेल्या तीस हजार नऊशे एकोणीस शेतकऱ्यांना मदत येण्यास सुरुवात सप्टेंबरच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू असून डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून के वाय सी करण्याचे आव्हानं करण्यामध्ये येत आहे सध्या जर बघायला गेलं तर आता जालनादिकेल जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आले असून अखेरकार आता जालनादिकेल जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचे वचन पूर्ण करणार मंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन बघायला मिळत आहे सध्या जर बघायला गेलं तर लाडक्या बहिणींना देखील एकवीसशे रुपयांच्या हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा असून एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे सध्या जर बघायला गेलं तर आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे यंदा पहिल्याचं कापूस वेसणीला मजूर मिळेना संकटे टळेना मजुरांची वा पांढरे सोने शेतामध्येच कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे हात <स्या> रब्बी हंगामामध्ये सहा पिकांसाठी पीक योजना करवणीत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे हरभरा रब्बी कांद्यांसाठी पंधरा डिसेंबरची अंतिम मुदत असून शेतकऱ्यांना आता पीक योजनेमध्ये सहभागी होण्याचे आव्हान करण्यामध्ये आलेले आहे राज्यातील शेतकऱ्यांनी पीक योजनेमध्ये सहभागी या ठिकाणी होण्याचे आव्हान फार्मर आयडी अभावी सव्वा लाख शेतकऱ्यांचे अनुदान लटकणार अतृष्टीचे पाचशे साठ कोटी रुपये पुढील आठवड्यामध्ये जमा होणार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे नुकसान भरपाईच्या लाभासाठी फार्मर आयडी अत्यंत आवश्यक असून ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही तर अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे देखील या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये येत आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर गंगापूर कन्नड खुलताबाद पैठण फुलंबरी सिल्लोड सोयगाव आणि वैजापूर अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे काही शेतकऱ्यांना अठरा हजार रुपये काही शेतकऱ्यांना काही तीस हजार रुपये अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रत्यक्षानंतर आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता होती आणि त्यानुसार सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी आनंदाचे वातावरण देखील आपल्याला बघायला मिळत आहे त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो अजून बऱ्याच जिल्ह्यांच्या अपडेट आपण पुढे बघणार आहोत त्यासाठी फक्त पाहत चला पीएम किसान शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा हप्ता हा लवकर जाहीर करण्यामध्ये आला असून आतापर्यंत पंजाब हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार माझ्या खात्यावरती फक्त दोन रुपये या ठिकाणी जमा झाले पीक विम्याची रक्कम पाहून शेतकऱ्यांचे मॅसेज व्हायरल पालघर पालघर जिल्ह्याचे अपडेट बघायला मिळत आहे सध्या जर बघायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती फक्त या ठिकाणी दोन रुपये जमा झाले असल्याची एक बातमी समोर आली असून सरकारवरती आता शेतकऱ्यांची तीव्र नाराजी बघायला मिळत आहे मोंथागेला थंडी आली चक्रीवादळाचा प्रभाव संपला तापमान घटण्यास या ठिकाणी सुरुवात शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी असून आता पावसाच्या या ठिकाणी वातावरण कमी झाल्यानंतर आता थंडी या ठिकाणी सुरू होण्यास आता सुरुवात होईल शेतकऱ्यांसाठी महत्वाची बातमी बघायला आहे सध्या जर बघायला गेलं तर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा जेणेकरून तुमच्या देखील अपडेट आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू जर बघायला गेलं तर आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची बातमी आहे अमरावती जिल्ह्यामध्ये दोन हेक्टर मर्यादेसाठी चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला तर दोन ते तीन हेक्टर मर्यादेमध्ये पंचावन्न हजार हजार शेतकऱ्यांकरिता एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा अतृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना रब्बीसाठी हेक्टरी दहा हजार रुपयांचा दिलासा सध्या जर बघायला गेला तर आता सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता रब्बी हंगामाकरिता शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयांचे अनुदान या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दे अनुदान मिळणार फार्मर आय डी नसेल तर मदतीवरती फिरणार पाणी ओळखपत्राकडे दुर्लक्ष भोवणार स भोवणार सध्या जर बघायला गेलं तर आता जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून जालना जिल्ह्यातील या ठिकाणी आता अंबड बदनापूर भोकरदन घनसावंगी जाफराबाद जालना मंटानी परतूर अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असून ज्या शेतकऱ्यांकडे या ठिकाणी फार्मर आयडी नाही तर अशा शेतकऱ्यांना अनुदानाच्या लाभाकरिता ई के वाय सी करण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे अवकाळी पावसामुळे रब्बी हंगाम लांबणीवरती शेतामध्ये साचलेल्या ला, पाण्यामुळे मशागतीचं विलंब रब्बी पेरणीसाठी थंडीचा अभाव सध्या जर बघायला गेला तर आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसानं झाले असून आता रब्बी हंगाम या ठिकाणी लांबणीवर देखील या ठिकाणी जाण्याची शक्यता बघायला मिळत आहे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसानं झाले राज्यामध्ये शंभर टक्के पीक पाहणीसाठी पुन्हा मुदतवाढ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश बघायला मिळत आहेत शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी असून नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई पीक पाहणी केली नाही तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आव्हान तर शेतकरी मित्रांनो बातम्या कशा वाटल्या तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा पीक विमा कर्जमाफी पी नुकसान भरपाई नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या भेटात आता पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद